नमस्कार, मी श्रुतिका, Shruti's Cornerमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहेत लिंबाचं आंबट गोड लोणचं, तेही कुकरमध्ये न वाफवता. विशेष म्हणजे हे लोणचं उपवासाला सुद्धा चालतं. एका काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं वर्षभर टिकतं. खूप जणांच्या तक्रारी असतात की आमचं लोणचं थोडंसं वातड होतं, म्हणजे त्याची साल थोडी कडक होते. तर या त्यासाठी मी ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल दिलेला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी इथे दहा लिंब घेतलेले आहेत. तर हे पातळ सालीचे लिंब आहेत, तसेच डागविरहित सुद्धा घ्यायचे, शक्यतो डाग नसलेलेच लिंबू घ्यायचे. आता बाजारात भरपूर प्रमाणात लिंब विकायला यायला लागले आणि तेही स्वस्त मिळतात, म्हणून हीच वेळ आहे लिंबाचं लोणचं करायची. तर असे मोठे मोठे पातळ सालीचे लिंब मी घेतलेले आहेत. तीन पाण्याने हे लिंब मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि कापडाने पुसून घेतले. गॅसवरती पातेले ठेवून मी त्यामध्ये पाणी उकळत ठेवलेले आहे. तर पाण्याला छान माझ्या उकळी आलेली आहे. इथे मी कुकरमध्ये हे लिंब उकडून घेणार नाहीये. तर अशा प्रकारे हे वेगळ्या पद्धतीचं लोणचं मी इथं बनवणार आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचा आणि यामध्ये हे लिंब अशा प्रकारे टाकायचे. आता हे लिंब आपल्याला या पाण्यामध्ये दोन तासभर तसेच ठेवायचे आहेत. दोन तासानंतर हे लिंब मी स्वच्छ कोरडे करून घेतले आणि सुरीने असे कापून घेतले. तर इथे मी एका लिंबाच्या चार फोडी केलेल्या आहेत, तुम्ही आवडीनुसार आठ फोडीसुद्धा करू शकतात. अशा प्रकारे सगळ्या लिंबांच्या मी फोडी करून घेतल्यात. तर गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्याला हे लोणचे वाफवायची गरज नाहीये. आता ह्या फोडी छान थंड होऊ दिल्यानंतर यामध्ये मी मिरची पावडर टाकलेली आहे. तर इथं मी एक टेबलस्पून मिरची पावडर टाकली, तर तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा करू शकतात. चवीपुरते मीठ टाकून घेतले. तर आपल्याला इथं हळद टाकायची नाहीये, कारण आपल्याला हे उपवासाचं लोणचं करायचं आहे. तर इथं मी दीड वाटी साखर टाकून घेतलेली आहे. तर तुम्ही आवडीनुसार कमी जास्तसुद्धा घेऊ शकतात. तर टोटल माझे पंधरा लिंब आहेत. पंधरा लिंबांसाठी मी दीड वाटी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर एक वाटी घ्या आणि अजून गोड पाहिजे असेल तर दोन वाटीसुद्धा घेऊ शकतात. तर त्यानंतर ह्या लिंबाच्या फोडी मी नंतर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला हे मिश्रण तुम्हाला कोरडे दिसेल, पण नंतर याला छान पाणी सुटतं. तर बघा छान मी याला मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघा हळूहळू त्याला असं छान पाणी सुटायला लागलेलं आहे आता.
आता हे लोणचं आपल्याला दोन दिवस असंच झाकण ठेवून मुरू द्यायचं आहे. तर मध्ये मध्ये आपण सकाळ संध्याकाळ याला हलवून घ्यायचं आहे. तर यामध्ये तेलाचा मी अजिबात वापर केलेला नाही. तर पहिल्या दिवशी रात्री मी पुन्हा असं मिक्स करून घेतलं तर याला छान मस्त पाणी सुटलेलं होतं आणि नंतर परत त्याला झाकण ठेवून दुसऱ्या दिवसपर्यंत मुरू दिलेलं आहे. तर दुसऱ्या दिवशी बघा आता, तर दुसऱ्या दिवशीसुद्धा छान मस्त त्याला पाणी सुटलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर खालचं वर आपल्याला असं ते हलवून घ्यायचं आहे लोणचं, जेणेकरून तो साखरेचा पाक आपल्या सगळ्या लिंबांच्या फोडीमध्ये जाईल. तर ह्या लिंबाच्या फोडी करताना मी लक्षात ठेवा की बियासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहे. बिया राहिल्या तर लोणचं थोडंसं कळसर लागतं. तर बघा दुसऱ्या दिवशी रात्री छान माझं लोणचं मुरलेलं होतं आणि पुन्हा मी हलवून घेतलेलं होतं. दोन दिवस झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी मी माझं लोणचं बघितलं तर खूप छान मस्त रसाळ असं लुसलुशीत लोणचं तयार होतं. पण तरीसुद्धा अजून हे लोणचं पूर्ण रेडी नाही आहे, अजून एक स्टेप त्यामध्ये बाकी आहे. तर बघा किती छान मस्त रस सुटलेला आहे लोणच्याला. तर इतकं छान मस्त रसरशीत लोणचं हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकतात. तर पुरी भाजीसोबत छान लागतं तोंडी लावायला, चपाती आणि हे लोणचंसुद्धा खूप सुंदर लागतं. तर आता आपण याला छान मस्त एक उकळी आणून घेऊया. एक उकळी म्हणजे फक्त आपल्याला दोन ते तीन मिनटं गॅसवरती हे लोणचं ठेवायचं आहे. चला तर मग गॅसवरती मध्यम आचेवरती मी दोन मिनटं हे लोणचं छान होऊ दिलेलं आहे. तर दोन मिनटानंतर अशा प्रकारे उकळी आल्यानंतर तो गॅस बंद केलेला आहे. लोणचं छान थंड होऊ द्यायचं, मगच काचेच्या बरणीमध्ये भरायचं. तर बघा अजून हे लोणचं माझं गरम आहे, त्यामुळे मी त्याला छान थंड होऊ देईल आणि स्वच्छ धुतलेल्या कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरेल. तर जेवढं हे लोणचं मुरेल तेवढं छान लागतं. तर आठ दिवस मुरल्यानंतर बघा माझं लोणचं किती छान झालेलं आहे. तर जसं जसं हे लोणचं मुरत जाईल तसं याची चव वाढत जाईल. तर खूपच छान मस्त रसाळ आणि मऊ लुसलुशीत लोणचं तयार आहे. तर याची साल अजून थोडी कडक आहे, जेवढं ते मुरेल तेवढी ती साल त्याची नरम होईल आणि कलरसुद्धा त्याचा डार्क होतो. तर आठ दिवसातच माझं लोणचं मुरलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे लोणचं करून बघा. आता लिंब स्वस्त आहे, त्यामुळे या संधीचा फायदा घ्या आणि वर्षभर लोणचं खा. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला कुठल्या रेसिपी बघायला आवडतील ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा, मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.